कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट मेदनकरवाडीमध्ये श्रींच्या मंदिरात श्री खंडोबा महाराजांचा उत्सव उत्साहात सुरू करण्यात आला. रथसप्तमी दिनी परंपरेनं मानाचे गाडा पूजन झाले. श्री खंडोबा महाराजांचे उत्सवानिमित्त परंपरेनं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याचं श्रींचे पुजारी अरुण तोडकर यांनी सांगितलंय. उत्सवानिमित्त श्रींच्या मंदिरावर लक्षवेधी विद्युत रोषणाई, पुष्प सजावट करण्यात आली. श्री खंडोबा महाराज यांच्या पुष्प सजावटीनं सजलेला वैभवी मानाचा गाडा पूजन भंडार पाहत पूजक देखील उत्साहात झाली. यावेळी भाविकांनी दर्शनास गर्दी केली. रांगा लावून श्रींचे तसेच मानाचा गाडा दर्शन घेतले. श्री खंडोबा महाराज यांचे सेवेकरी म्हणून चऱ्होली, कुरुळी आणि चाकण या परिसरातून मानकरी येत असतात. राज्यातून भाविक नवसाचा देव पावतो म्हणून येत असतात. पहाटे पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी श्री खंडोबा महाराज यांची पूजा आणि देवाची पदे रथसप्तमी दिनी गायली गेल्याचं सामाजिक कार्यकर्ते नवनाथ भुजबळ यांनी सांगितलंय. श्री खंडोबा महाराज मंदिराचे सेवेकरी अरुण तोडकर आणि गावातील लहान थोर मंडळी रथसप्तमी ते माघ पौर्णिमेपर्यंत देवाची परंपरेनं पूजा करतात. रथसप्तमी दिनी श्रींची पूजा आरती झाल्यानंतर भाविकांना अन्नदान प्रसादाचं वाटप करण्यात आले. श्री खंडोबा महाराज यांचा मानाचा गाडा रथ सप्तमी दिनी परंपरेनं पूजन झाल्यानंतर उत्सवातील कार्यक्रम सुरू होतात. रथसप्तमी ते माघ पौर्णिमा श्री खंडोबा महाराजांचा उत्सव या नऊ दिवसांमध्ये गाड्याला भाविक पाणी घालण्याची परंपरा कायम जतन केली आहे. मेदनकरवाडीतील श्री खंडोबा देवस्थान राज्यात सर्वपरिचित प्रसिद्ध श्री क्षेत्र आहे. मेदनकरवाडीतील श्री खंडोबा देवस्थान राज्यात सर्वपरिचित प्रसिद्ध श्री क्षेत्र आहे. मेदनकरवाडी श्री खंडोबा मंदिरासमोर रथसप्तमी निमित्त बैलगाडा पूजन तसेच भाविकांनी दर्शनास गर्दी करून प्रथा परंपराचं पालन करत श्री खंडोबा महाराजांचा उत्सव परंपरेनं सुरू झाला होता. श्री खंडोबा महाराजांचा मुख्य उत्सव माघ पौर्णिमेदिनी साजरा झाला. त्यानिमित्त पहाटे चार ते सहा श्रींची महापूजा, दुपारी महाआरती, त्यानंतर बैलगाड्यांची मिरवणूक, सायंकाळी पाचच्या सुमारास बारा गाड्यांचा परंपरेनं येळकोट येळकोट जयमल्हारचे गजरात उत्सव साजरा झाला. मेदनकरवाडी ग्रामस्थांसाठी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होत आहे. यात चितपट कुस्त्यांचा जंगी आखाडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील होत आहेत. पंचक्रोशीतील गावाचे बैलगाडे, पैलवान, नागरिक आणि भाविकांनी या उत्सवास उपस्थित राहावे असं आवाहन ग्रामस्थांनी ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय.
यास परिसरातून मोठा प्रतिसाद मिळाला. माघी पौर्णिमेनिमित्त मेदनकरवाडी येथील श्री खंडोबाचा उत्सव उत्साहात परंपरेनं साजरा झाला. यावेळी मंदिरासह परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई, पुष्प सजावट करण्यात आली होती. भाविकांनी मोठ्या उत्साहात तळी भंडारा केला. आरती, अभिषेक, पूजा उत्साहात झाली. माघ पौर्णिमेनिमित्त यात्रा परंपरेनं साजरी झाली. यावेळी बारा गाड्यांचे पूजन झाले. भाविक नागरिकांची श्रींच्या दर्शनास आणि बारा गाडे उत्सव पाहण्यास मोठी गर्दी झाली होती. पंचक्रोशीतील भाविक श्रींचे दर्शनास आले होते. मेदनकरवाडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ तसेच श्री खंडोबा मंदिर देवस्थान पदाधिकारी यांनी चोख नियोजन करून उत्साहात रंग भरला. उत्सवाचे नियोजन प्रमाणे यशस्वी उत्सव होण्यास परिश्रम घेतले. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.